आज बुधवार एक मे दोन हजार चोवीस, कामगार दिन. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांना म्हटले, मीच खरा द्राक्षवेल आहे आणि माझा बाप माळी आहे. माझ्यातील फळ न देणारा प्रत्येक फाटा तो काढून टाकतो आणि फळ देणाऱ्या फाट्याला अधिक फळ यावे म्हणून तो त्या प्रत्येकाला साफसूफ करतो. जे वचन मी तुम्हाला सांगितले त्यामुळे तुम्ही आता शुद्ध झालाच आहात. तुम्ही माझ्यामध्ये राहा आणि मी तुम्हामध्ये राहीन. जसे फाटा वेलीत राहिल्या वाचून त्याला आपल्या आपण फळ देता येत नाही, तसे माझ्यामध्ये राहिल्या वाचून तुम्हालाही देता येणार नाही. मीच वेल आहे, तुम्ही फाटे आहात. जो माझ्यामध्ये राहतो आणि मी ज्याच्यामध्ये राहतो तो पुष्कळ फळ देतो, कारण माझ्यापासून वेगळे असल्यास तुम्हाला काही करता येत नाही. कोणी माझ्यामध्ये राहिला नाही तर त्याला फाट्याप्रमाणे बाहेर टाकतात आणि तो वाळून जातो आणि तसले फाटे गोळा करून अग्नीत टाकतात आणि ते जळून जातात. तुम्ही माझ्यामध्ये राहिला आणि माझी वचने तुम्हामध्ये राहिली तर जे काही तुम्हाला पाहिजे असेल ते मागा, म्हणजे ते तुम्हास प्राप्त होईल. तुम्ही विपुल फळ दिल्याने माझ्या पित्याचा गौरव होतो आणि तुम्ही माझे शिष्य व्हाल. चिंतन. धर्म व धर्माची सर्व तत्त्वे ही देवाच्या वचनावर आधारित असतात. देवाच्या सत्यावर धर्म स्थापित झालेला आहे आणि म्हणून तेथे मतभेदाला जागा उरत नाही, कारण ती आपली मतं होऊ शकतात. मात्र जेव्हा माणसं धर्म, धर्माचे सत्य व तत्व समजून घ्यायला लागतात तेव्हा मतभेद होऊ शकतात. जेथे विवेकबुद्धी आहे तेथे विचार असतो आणि जेथे विचार असतो तेथे मतभेद निश्चित असतात. कारण श्रद्धा जरी ही परमेश्वराची देणगी असली तरी या देणगीचा स्वीकार करताना व ती प्रत्यक्ष जीवनात आणताना व्यक्ती तितक्या प्रकृती त्याप्रमाणे आपल्यात मतभेद होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आजच्या पहिल्या वाचनामध्ये आपण तेच वाचतो. पौल, बर्नबा व इतर मिशनरी लोकांना प्रभू येशूचे शुभवर्तमान घोषित करीत होते आणि अनेक लोक प्रभू येशूकडे आकर्षित होऊन येशूचे शिष्य होऊ पाहत होते. परंतु प्रभू येशू व त्याचे निवडलेले बाराही शिष्य यहुदी असल्याने या यहुदी ख्रिस्ती प्रेषितांनी बिगार यहुदी असल्याने ख्रिस्ती होण्यासाठी सुनता बंधनकारक आहे असा अट्टहास धरला. परंतु प्रभू येशू ख्रिस्ताने तसं कधी सांगितलं नाही आणि तो कुठल्या एका स्थापित धर्माला चिकटून राहिला नाही. तो धर्माच्या पलीकडे जाऊन नवीन आकाश व नवीन पृथ्वी निर्माण करण्यासाठी धडपडत होता. त्यामुळे सुनतेवरून उठलेला वाद मिटविण्यासाठी पौल व बर्नबा येरुशलेममध्ये प्रेषित आणि वडील जनांकडे गेले. तेव्हा देवाने स्थापित केलेल्या ख्रिस्त सभेशी आपण प्रामाणिकपणे एकनिष्ठ राहिले पाहिजे. त्यासाठी तडजोड नको व हुज्जत घालता कामा नाही. तर देवाच्या सत्याला व पवित्र आत्म्याला आपण जागले पाहिजे. ती आपली खरी अस्मिता आहे. श्रद्धा आणि विवेकबुद्धी जणू काही फुफ्फुसाच्या दोन श्वासनलिका किंवा पक्ष्यांचे दोन पंख आहेत. त्यामुळे जेथे श्रद् सर्व श्रद्धावंत ख्रिस्ताला व त्याच्या शुभवर्तमानाला धरून असतात तेथे सर्व मतभेद विरघळतात. आणि आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशूने नमूद केल्याप्रमाणे जसे द्राक्षवेलीचे फाटे वेलीमध्ये राहतात त्याप्रमाणे ख्रिस्तामध्ये राहण्यासाठी आपण त्याच्याशी जोडले गेलो पाहिजे. त्यासाठी आपण परमेश्वराला सांगूया, आम्हाला नेहमी ऐक्यमध्ये ठेव. आमच्यात जरी मतभेद असले तरी तुझ्या शब्दाच्या प्रकाशामध्ये आम्हाला पारखून घेऊ दे.